शासन प्रशासनाच्या नियमांचे उल्लंघन करून शासकीय कामात आपल्या अधिकारांचा दुरुपयोग करत प्रशासनाची दिशाभूल करणारी माहिती देऊन अनुसूचित जाती जमातीच्या अनेकांना आपल्या मूलभूत हक्कापासून वंचित ठेवून जातीय द्वेष भावनेने मानसिक त्रास देण्याचा अन्याय करणाऱ्या गट विकास अधिकारी आणि त्यांचे सहकारी यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अशी मागणी निळ्या संघटनेने केली आहे. भालशिव ग्रामपंचायत अंतर्गत टेंभुर्णीकरण गावाच्या नागरिकांकरता निर्माण करण्यात येणाऱ्या रस्त्याच्या संदर्भात अनेक वेळा लेखी स्वरूपात निवेदन दिले गेले, वेळोवेळी आंदोलने केली, तरी गेल्या दोन वर्षापासून या निवेदनाचे उत्तर पंचायत समिती यावल यांच्याकडून मिळाले नाही. विभागीय आयुक्त नाशिक यांनी जाहीर केलेल्या सन एकोणीसशे ब्याण्णव मधील अधिसूचनेनुसार टेंभुर्णीकरण हे गाव भालशिव ग्रामपंचायतीला समाविष्ट असून टेंभीकुरण गावातील अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना त्यांच्या मूलभूत हक्कापासून वंचित का ठेवण्यात येत आहे हा प्रश्न पडतोय. गेली दोन वर्षापासून पिण्याच्या पाण्याचे शालेय शिक्षण, इतर महत्वाच्या कामांकरता लागणाऱ्या नोंदी ग्रामसेवक यांच्याकडील गावातील अनुसूचित जाती जमातीचे लोक ग्रामपंचायतचे कर भरण्यास तयार असतानाही त्यांच्याकडून ते कर स्वीकारण्यास तयार नाही. तर या संदर्भात चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. याचबरोबर जाणीवपूर्वक देशभावनेतून दहीगाव सावखेडा येथील रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुल योजनेसंदर्भातील झालेली अनियमितता, गैरप्रकार याची चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अशी मागणी या निळा संघटनेच्या वतीने करण्यात आली. गेली दहा वर्षापासून शासनाच्या नियमांची पायमल्ली करून निवडणूक आयोगाच्या आदेशाला न जुमानता पंचायत समितीचे विस्तार अधिकारी किशोर सपकाळे हे मनमानी कारभार करण्याच्या उद्देशाने पंचायत समिती यावल येथे तळ ठोकून बसले. यामुळे सन दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत विपरीत परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. तरी त्यांच्या कार्यकाळातील कामकाजाची चौकशी करून तात्काळ विस्तार अधिकारी किशोर सपकाळे यांची बदली करण्यात यावी या मागणीचे निवेदन देऊनही कुठलाही प्रतिसाद न मिळाल्याने अखेर निळा निशाण संघटनेच्या माध्यमातून तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. मात्र गेली चार दिवसापासून या उपोषणाकडे कोणी लक्ष न दिल्याने अखेर आज संघटनेचे अध्यक्ष यांची प्रकृती खालावल्याने संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी यावल तहसीलवर मोर्चा काढला. यावेळी पंचायत समिती यावल गटविकास अधिकारी तसेच सहकाऱ्यांनी शासन प्रशासनाची दिशाभूल केल्यासंदर्भात चौकशी करून कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन यावल तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांना देण्यात आले. या प्रसंगी संघटनेचे शेकडो महिला कार्यकर्ते, पुरुष उपस्थित होते. Jan Jagar Marathi साठी फिरोज तडवी, यावल. नवरात्र उत्सवाचे पावन पर्व आणि माननीय समीर भाऊ भुजबळ यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या निमित्ताने अनोखी संगीत भेट. अजय अतुल यांच्या सुरांची मैफिल संगीताची. बुधवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस सायंकाळी आठ वाजता. ठिकाण एमव्हीपी कॉलेज, नांदगाव. आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदगाव मनमाड मालेगाव मतदारसंघ. तरी सर्व विधानसभा मतदारसंघातील तमाम नागरिकांना कळवण्यात येते की या कार्यक्रमास उपस्थित राहून संगीत मैफिलीचा आनंद घ्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुंबई अध्यक्ष तथा माजी खासदार समीर भुजबळ यांचा बुधवार नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वाढदिवस. या निमित्ताने माजी खासदार समीर भुजबळ हे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी दुपारी एक ते चार या वेळेत मनमाड संपर्क कार्यालयात उपस्थित राहणार आहे. याची सर्व नांदगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.